हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण ठीक आहात ना? असायलाच हवे. ही सकाळची वेळ आहे. आमचा चहा वगैरे घेऊन झाला होता दोघांचा आणि इथं मी नाश्त्यासाठी बनवत आहे मॅगी. त्याला भावाला मॅगी खावीशी वाटली म्हणून मॅगी बनवत आहे. त्याच्यासाठी मी गॅस ऑन केलेला आहे आणि सगळी मॅगीची पूर्वतयारी करून घेतलेली आहे. मॅगीचं माझ्याकडे छोटं पॉकेट एकच होतं, त्याच्यामुळं मग त्यात नाही का बटाटा वगैरे सर्व घातलेलं आहे. म्हटलं थोडंसं जास्त बनेल आणि पोटही भरलं जाईल आणि युजफुल पण होईल नाही का. दोनच बटाटे उरलेले होते, बारके बारके, छोटे छोटे एकदम गोट्या एवढे होते. आलू दम बिर्याणी, आलू दम आलू करायसाठी आणलं होतं ते, पण ते काय माझ्याने झालं नाही पॉसिबल. मग म्हणलं भाजीला वगैरे सर्व वापरून टाकले, मग ते दोनच राहिले होते, त्याचा यूज करावा म्हणून ते पण चिरून घेतलं आणि ते पोटात पण जाईल, शिवाय ते वाटोळं होणार नाही म्हणून त्याचा वापर केला आहे. बघा इथे मी काय काय टाकत आहे मॅगीमध्ये. माझ्या मनाने बनवत आहे काहीही टाकून. म्हणलं बाबा खा आता, एवढंच आहे नाही का. आणि त्याला मॅगी खावीशी वाटली होती, भरपूर दिवसातनं मॅगी खा बनवून म्हणत होता तो. शक्यतो तो तसले बाहेरचे जास्त फास्ट फूड खात नाही. तिथे जिरे मोहरी सर्व टाकत आहे मी फोडणीला. हे बघा कांदा टमॅटो वर वाटाणा वाळलेला होता, थोडंसं तेलात टाकल्याबरोबर मस्त तो तडक त तम टमकन फुगला. इथं मिरची टाकलेली आहे, थोडासा वाटाणा टाकते. वाटाणा पण तेलात टाकताच तो चांगला असा फुगलेला आहे बरं का. म्हणजे वाळलेला म्हणजे वाळलेला नव्हता, फक्त तो सुरकुटलेला सुरकुटलेला झाला होता, पण ओलाच होता तो. मी चावून बघितला, अजून मऊच होता. ते बघा कसे फुगायला लागले ते तेलात जाताच. आणि इथं आता कांदा वगैरे सर्व टाकून घेणार आहे. कांदा, टमाटर आणि चिरलेलं बटाटा, थोडीशी हळद आणि मीठ टाकणार आहे. बाकीचे मसाले नाही टाकणार आहे मी. ऑलरेडी मॅगी मसाला असतो त्याच्यामध्ये, त्यामुळं मी कोणताही मसाला न वापरता मॅगी बनवून घेत आहे. आणि इकडे भावाला म्हटलं थोडंसं डाळिंब सोल, डाळिंब माझ्याकडे अर्धं सोललेलं होतं आणि अर्धं सोलायचं होतं, मुलं दे म्हणत होती म्हणून म्हणलं थोडंसं डाळिंब सोल आणि त्यांना देऊन टाक, ते खातील तरी नाही का, उपयोगाला येतील, नाही तर ते इकडं तिकडं तसंच पडून जाईल. मी दुसऱ्या कामात लागलेली लागली की तू ते काम तसंच राहतं. मुलांचं पोट पण भरणं गरजेचं आहे ना. पोट भरणे गरजेचं नाही, शि त्यांना प्रोटीनयुक्त सगळं म्हणजे विटॅमिनयुक्त सगळं जेवण दिलं पाहिजे, वे गेलं पाहिजे, सगळे विटॅमिन्स वगैरे त्यांच्या शरीरात गेले पाहिजे. नुसतं पोट भरणं महत्त्वाचं नाही, तर त्यांच्या शरीरासाठी हेल्दी पण पाहिजे. म्हणून थोडंसं विचार केला की अरे डाळिंबच पडलेला आहे आपल्याकडे आहे, ते थोडंसं सोलून दे, आहे माझ्याकडे, वेस्ट जाण्यापेक्षा ते त्यांच्या पोटात गेलेलं बरं.
म्हणून त्याला सोलायला लावलं डाळिंब. तर त्यांनी डाळिंब सोलून दिले दोघांना पण प्लेटात. ही भांडी घासलेली आहेत, ती लावायची आहेत. ती बघा कशी पडलेली आहेत. असं वाटतं की घा घासायची घासायची भांडी आहेत, पण नाही, ती घासलेली भांडी आहेत, फक्त ती लावून घ्यायची आहेत मला रॅकवर. आणि किचनवर भरपूर पसारा पसारा झालेला आहे. आज व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा चिऊचा मामा गेलेला असेल. चिऊच्या मामा मुंबईला गेला आहे, परत त्याचं काम चालू झालेलं आहे. दोन तीन दिवस दिवस सुट्ट्या घेऊन आला होता तो. उद्यापासून परत त्याला कामावर जायचं आहे. हे पहा, मी इथे कचऱ्यामध्ये पण कोथिंबीर टाकून दिली होती. लक्षात नाही आलं की ती कचऱ्याबरोबर कोथिंबीर पण गेली. नंतर मग शोधायला लागल्यावर मग कळालं की कच अरे क कचऱ्यात गेली आहे कोथिंबीर. मग कोथिंबीर काढली तिथून, कोथिंबीर निवडून घेतली आणि कोथिंबीर दोन वेळा धुवून घेतलेली आहे बरं का. कचरा म्हणजे काय, तो कचरा नव्हता, फक्त वाटाण्याच्या शेंगाचं सा सालपाट होतं, टरफलं होती वाटाण्याची, बाकी काही नव्हतं कचरा. तरी पण मी धुवून घेतलेला आहे प्या पाण्या प्यायच्या पाण्याने दोन तीन वेळा. स्वयंपाक बनवताना मी हायजीनचा बरो भरपूर विचार करते बरं का. हायजीन युक्त जेवण बनवत असते कधी पण मी. घासलेलं जरी भांडं असलं तरी मी त्याला विसळून घेतल्याशिवाय मी ठेवत नाही. इथं मी मॅगी वगैरे सर्व बनवून झालं आणि खाऊन वगैरे झालं नाश्ता करून चिऊच्या मामाचं. पुढे जाऊन बघा, तुम्हाला दिसेल खूप छान एक गोष्ट, चिऊ आणि चिऊच्या मामाचं बॉन्डिंग किती छान आहे, किती मस्त त्यांचं मी टाईम घालवतात आहे बघा त्यांचं. म्हणून मी त्यांना डिस्टर्ब नाही केलं. इथं मॅगी वगैरे बन आता दिसते तुम्हाला मॅगी बनवताना, पण मॅगी वगैरे झाल्यानंतरचं ती क्लिप आहे. त्यांना डिस्टर्ब केलं नाही. त्यांचं दोघांचं बॉन्डिंग बघा किती मस्त झोपली आहे चिऊ चिऊच्या मामाच्या पोटावर. मोबाईल बघत बघतच झोपी गेली बिचारी तिथेच. आंघोळ वगैरे केलेलं होतं तिने स दोघांनी पण, आणि ती कशी झोपली आहे बघा मामाच्या इथं निरागस एकदम बिंदास्त मी टाईम.